नमस्कार मंडळी. शहरात मार्केटमधनं भाजी आणणं खूप सोपं असतं, पण इथे रानात ती भाजी शोधणं, तिला तोडणं आणि इथेच शिजवून खाणं याची मजाच वेगळी असते. शहरात येणाऱ्या रासायनिक खतातल्या भाज्या आणि इकडे रानात उगणाऱ्या फुलं, पान, वेली यांचा मंद सुगंध, पावसाचा हलका शिडकावा, वाऱ्याची गार झुळूक आणि धुकाने टाकलेल्या पांघरुणासारखी चादर, हे जेव्हा एकत्र मातीत सामावतं आणि त्यातनं जी भाजी उगते त्याला बोलायला गेलं तर जमिनी जमिनीतला फरक आहे. ही रानभाजी फक्त पोटात जात नाही तर ती आत्म्याला भिडते. हे तुम्हाला थोडं अतिशयोक्ती वाटू शकतं, पण हा माझा अनुभव आहे. तर आज आपण जाणार आहोत अशाच एका रानभाजीच्या शोधात. बघूया काय मिळतंय ते. आज गण्यादादांनी मला नदीजवळ थांबायला सांगितलंय. नेमकं का आणि कुठली भाजी आपण शोधायला जाणार आहोत हे तो आल्यावरच कळेल. आला. काय रे, खुश दिसतोय आज खूप.
हो, आज आज आपण नदीची भाजी बनवणार आहे.
काय झालं? नदीची भाजी म्हणजे
हा, नदीची भाजी म्हणजे मुऱ्या,
मुऱ्या. अच्छा, काय असतं ते?
छोटे छोटे मासे.
मासे.
हो,
अरे पण आपण भाजी शोधणार आहोत ना.
भाजी म्हणजे आम्ही त्याला भाजीच बोलतो, कारण ते रानातून येते ना नदी. हा, मग पकडणार ना वाटीने, वाटीने पकडू ना आपण, मी आहे ना.
अच्छा, पण ते पकडणार कसे आपण? वाटीने?
हो, मग वाटीने त्यात खेकडा चेचून टाकायचा, वरतून फडका लावून घ्यायचा आणि रेतीत बुंजून टाकायची.
इंटरेस्टिंग. कसं वाटीने कसं पकडतो? बर, इंटरेस्टिंग आहे.
हा, चला तुम्हाला पण शिकवतो मी.
चला, म्हणजे खेकडे पण पकडायला लागतील काय?
खेकडे पण पकडावं लागतील आपल्याला.
मजा आहे.
हम्म,
हे इथे पकडणार आहोत का आपण खेकडे?
इथे मिळतील खेकडे आपल्याला. हा,
चला, गण्यादादांनी मला सांगितलंय की मासे पकडण्यासाठी खेकडे गरजेचे आहेत. ते कशासाठी आणि कसे हे त्यांनाच माहिती. बर, पण नांग्या वगैरे मारणार नाहीत का खेकडे?
नाही, नांग्या मा- मारतात ते, पण ते पकडायला लागतात तसं.
हे छोटे खेकडे आहेत, म्हणजे ज्याला आपण चिंबोरे आपण म्हणतो.
हा, हाय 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 हाय.
आहे का?
हा वाक.
आई शपथ. अरे बाप, ते नांग्या,
हा, हे नांग्या यांनी चावतात ना ते, असं असं दोन्ही साईडने नांग्यांना.
मग ते कसं पकडलंय तुम्ही? नांग्यांना पकडलंय का?
हा, पकडा पकडा.
बापरे बाप.
हम्म, मी आता दुसरा काढतो. हा, तसंच पकडून ठेवा, मी दुसरा काढतो आता.
येस येस, हे बघा हे खेकडे. माझ्या आईला आणि माझ्या बहिणीलाही मला दाखवावं असं वाटतंय, कारण त्यांना वाटतं मी खेकडे पकडू शकत नाही. हे बघा, मी खेकडे पकडलेले आहेत.
चल, इकडे पण मिळेल, इकडे पण बघतो मी.
हे तो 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 तिकडे बघ. मिळाला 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 मिळाला.
अरे आता निघाला निघाला निघाला. हा, हा एक मिळालेला आपल्याला.
बर,
चल, मी शोधतोय त्यावर भरपूर आपल्याला. हा,
हा हा, मिळाले का? किती मिळाले?
हो, पाच सहा मिळाले.
पण आता कुठे ठेवायचे?
आपण पिशवी टाकू ना, मी पिशवी आणले त्याच्यात टाकून.
हा चल लवकर चल चल.
हम्म, पळतात ना ते नाहीतर.
हा चल चल चल. आई शपथ खूप मिळाले रे.
हम्म. हम्म.
चला फायनली आम्हाला खेकडे मिळालेले आहेत, पण आता जाळ नाही, फिशिंग रॉड नाही, त्यामुळे पुढची प्रोसेस काय आता गणेश आपल्याला सांगतीलच.
हम्म. हो हो.
काय करायचं आता?
नाही तिकडे बसा, मी आता हे काढतो ना.
इथे बसू?
हा बस.
चला आता काय?
आता बघा काय काढतो.
हा हा हे काय वाटी?
वाटी.
वा वा. आणि काय
वा, हे बघा काय अजून.
फडक?
हा, वाटीने फडक.
हे काय वापरणार आहोत का आपण मासे पकडायला?
हा हा, आतमध्ये ना खेकडा चेचून टाकायचा वाटीत.
खेकडा चेचून टाकायचा?
चेचून टाकायचा आणि फडक्याने बांधून घ्यायचं आणि मग पाण्यात टाकायचं.
अरे देवा,
त्याच्या साईडने दगड लावून घ्यायची,
म्हणजे खेकडा ठेचणार आणि त्याच्यात टाकणार मासे पकडण्यासाठी.
त्याच्यात टाकणार मासे पकडण्यासाठी. आणि मग पाण्यामध्ये रेतीत बुंदून टाकायचं आणि वरून दगड ठेवायची थोडी थोडी साईडने.
बापरे. हा अरे देवा, मग ते मासे पकडणार कसे आपण?
हा, त्याला ते एक आपण होल पाडू ना दगडीने फडक्याला, तिथून शिरणार आतमध्ये.
म्हणजे पकड.
तुम्हाला दाखवतो ना सगळं मी, तुम्ही बघा आता कसं करतो बघा.
अच्छा, इंटरेस्टिंग आहे, इंटरेस्टिंग. चला
खेकडा, खेकडा चेचून घ्यायचा आता.
चेचून कशाने?
हा, दगडाने. मला एक दगड देतो का? दगड. हा, बघू चालेल ना.
हा चालेल का? पार चिंध्या गेल्या त्या खेकड्याच्या.
<laughs> चिंदच कराव्या लागतात ना, तसं कसं त्यांना वास गेला पाहिजे ना.
अरे देवा, पार चेचलाय त्याला पार.
हा,
बर,
आता फडक्याला होल पाडून घ्यायचं, दाखवतो मी.
कसा पाडणार तो? दगडाने पडतो बोल.
ह्या वाघ मा.
हो रे.
हा, आता एक खायच्यात खाणं टाकून घ्यायचं आणि याला वाटीला चोळून घ्यायचा असं.
आता हा हा
याच्यात बारीकशा दोन दगडी टाकून देऊ,
कशासाठी?
ते वाटी वर नाही यावं म्हणून बारीक बारीक.
हा
आणि आपले खाणं आहे ना ते पण उपयोगावर नाही म्हणून वरती नाही यावं ना ते.
हा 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 म्हणजे वर नाही येण्यासाठी, बरोबर.
हा, वर नाही येण्यासाठी त्याचं वजन पडतं.
वजन पडतं ना वाटीवर.
हे बा, दोन साईड घ्यायच्या, उलटी करायची.
हा
बांधून घ्यायचा.
हो, हे बघा मित्रांनो, कुठल्याही प्रकारचा जाळ नाही, कुठल्याही प्रकारचा फिशिंग रॉड नाही, हे ह्याच्यानी पकडणार आहोत आम्ही मासे.
हा.
बघू सापडतायत का आता. वा,
तुमच्यासाठी पण एक वाटी तयार करतोय.
अरे वा, म्हणजे मला पण ती लावायला लागेल ना.
हा.
वा, तो आधी त्याच्यामध्ये आपले ठेचलेले खेकडे किंवा चिं चिंबोऱ्या जाणार वाटीमध्ये, मग त्याच्यानंतर दोन छोटी दगड, म्हणजे त्या वजनाने ती वाटी खाली राहील आणि त्याच्या रुमालाला एक होल करून अशा प्रकारचं एक यंत्र तयार होतं ज्याच्यामध्ये मासे पकडले जातात.
हम्म.
हे कधी कधी शिकलं तू करायचं हे?
झालं. हे कसं होतं आमचे वाढवूनच करत आलं तर आम्हाला ते बघून बघून पप्पांनी.
मग कोणी शिकवलं तुला हे करायला? पप्पांनी शिकवलं.
हम्म.
वा वा,
पप्पांचं बघून बघून मागे जाऊन जाऊन ठीक आहे.
हा बरोबर.
चला झाले, जायचं.
चला, हा कुठे लावायचे आता हे?
मी दाखवतो तुम्हाला, या.
चला
तुम्ही इथे लावा.
इथे लावू का?
हा हा, खाली जायला लागेल.
खाली जायला लागेल मला. थांब जरा, मी आधी पॅन्ट फोल्ड करतो माझी.
हम्म. मला पण करावं लागेल.
पडणार नाही ना मी?
नाही नाही, हो.
पडलं तर सांभाळा. चला कुठे लावू? इथे लावू मध्ये?
हम्म, इथे इथे तिकडे एक पाय ठेवा. या.
ह्याच्यात ठेवायची आहे का?
हा, ते खड्डा वाकरा, पहिला खड्डा वाकरा हाताने.
पहिला खड्डा.
हा हा, तिकडे तिकडे त्या मेरला थोडंसं जिकडे रेती आहे ना तिकडे. हा या. वाटे वाटे असते असते बुडवा आतमध्ये.
दिसत नाही मला.
हा, उकळी ते पूर्ण होऊ दे तिथे, थांबा. ओके, साईडने मा माती ढकलून घ्या. ओके, जमलं तुम्हाला पण.
क्या बात आहे, वा.
हा, आता मी तिकडे घालतो. हो,
हा चला, आपली आपली वाटी जी आहे, जे आपलं जाळं आहे माशांसाठीचं, ते मी आता व्यवस्थित ठेवलेलं आहे. आता त्यात फक्त मासे मिळू देत म्हणजे झालं.
आता मी माझे ठेवतो.
अच्छा,
हम्म.
काय मदत हवी आहे का?
नाही नाही, करतो करतो मी, करतो करतो मी.
हा, काय मदत लागली तर सांग, आता मी एक्सपर्ट झालोय.
हो हा ना.
<laughs>
हा. हम्म.
राहतील ना त्याच्यात आता?
हो
तर माझी तर व्यवस्थित राहिली एकदम.
हो, माझे पण झाले व्यवस्थित.
आता काय करायचं?
आता बसून बसून राहू तिथं
किती वेळ लागणार आता मासे यायला त्यात?
पाच पाच दहा दहा मिनिटं.
पाच पाच हजार मिनिटं.
हम्म.
चला मग वाट बघूया.
चला बसा.
रानावनात रानभाज्या शोधायला निघालो की अंगात एक वेगळीच एक्साइटमेंट संचारते, पण तिच्यासोबत धीरही लागतो, कारण ही गोष्ट घाईत होणारी नाही. इथे प्रत्येक पानामागे दडलेली असते एक कथा आणि प्रत्येक वेलीमागे एक आठवण. खूप पेशन्स वाला काम आहे रे.
हो ना, थांबावं लागतं.
निसर्गाशी शांतपणे संवाद साधायचा असतो तेव्हाच तो आपली गुपितं हळूच सांगतो आणि त्या क्षणी उमजतं की रानभाज्या म्हणजे फक्त खायची गोष्ट नाही, तर ती अनुभवायची एक भावना पण आहे. झाला असेल का?
झाला असेल, बराच वेळ झाला नाही आता.
हो, चल बघूया.
जायचं चल. तिकडेच टाकली ना तुझी वाटी.
हा,
हम्म. काढ बघू.
ह्याच्या इथे खाली असेल ना, मिळेल का?
हा इथे. हा मिळतील मिळतील.
कुठं तरी इथेच ठेवलेलं ना.
हा इथेच इथेच इथे.
पाणी जरा खोल झालंय, वाढलंय पाणी पावसामुळे.
हम्म वाढले. हम्म.
मिळाला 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 मिळाला.
हात ठेव, हात ठेव, हात ठेव. इथे आपल्या मासे मुळे उडतील त्यातनं ना.
अरे अरे हेवी झालं रे आणि हलतंय.
हा हा ना. हा.
मासे डान्स करतात आतमध्ये.
मिळालं वाटतं मासे आपल्याला.
मुर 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 मुर.
मुरे
चल तुझं पण काढायचं ना, चल.
माझा पण काढायचं.
मिळतंय का?
बघतो बघतो. हा सापडले सापडले.
सापडलं?
हो.
ए नीट नीट नीट
हा मला पण मिळालं. हा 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 हो.
नीट. चिअर्स. चला बघूया किती मासे आहेत. चला चला मित्रांनो, आपण फायनली ते मुरे आता पकडलेले आहेत खेकड्यांच्या मदतीने आणि ते मुरे आपण कसे बनवणार आहोत ते गणदादा आपल्याला सांगतील. आणि पहिली स्टेप काय?
पहिले आपण त्यांना त्या टोपशीत काढून घेऊ.
टोपशीत काढून घ्यायचं.
हम्म, गार पाण्यात.
दे दे गार पाण्यात थोडंच टाक.
हम्म, खोलताय का तुम्ही?
हा दे.
खोला, मी तर हेच खोलतो ना इकडे.
हा तेवढं एवढं बस
हम्म, अजून थोडंसं घ्या. हम्म, बस बस बस.
बस भरपूर मिळाले रे.
हम्म.
आई शपथ. सो फायनली हे मुरे आता आपण काढतोय या भांड्यामध्ये आणि यातल्या काही काही मुऱ्या जिवंत आहेत बरं का. गणात ह्याच्यात काही वेगळे वेगळे अजून मासे पण दिसत आहेत मला पण.
हा खवले पण आल्यात ना.
खवले, खवले आणि शिंते, दोन शिंते पण आलेत.
खवले पण आहेत, शिंगटे पण आले दोन.
वा.
हा.
तर खवले, शिंते आणि मुरे असे विविध प्रकारचे मासे आपल्याला मिळाले आहेत.
हा.
चला, हे काढतो, हे इथे ठेवतो, तो गॅस लावून घ्या.
हम्म.
वा वा, हे बघा एवढे भरपूर मासे आहेत आपल्याकडे. किती वेळ लागतोय ना व्हायला?
लगेच आता थोडं थोडंसं करा, थोडंसं करा.
वरती काय कव्हर करायला लागेल का?
हम्म, ठेवा ठेवा थोडंसं.
हे असं तोडून हे करायचं ना?
नाही, थोडंसं मुरगळून घ्या असं. हम्म. गोल.
गण्यादादांनी फुल ट्रेन केलाय मला, गरम पातेलं उचलण्यामध्ये फुल ट्रेनिंग झाली आहे माझी.
हम्म. झाले झाले.
आ झालेले आहेत आपल्या मासे, फायनली बॉईल झालेले आहेत.
हम्म, आता साफ करून घेतो.
हा, काय काढतोय?
त्याची थोडीशी आतडी बितडी असतात ना.
हा,
हम्म. आता थोडंसं गार पाणी ओतून घ्या बघू त्याच्यात.
आता पुढे काय? गार पाणी. आज खूप गोष्टी एकंदरीत ठेचलेत आपण.
हम्म.
खेकडे ठेचलेत, लसूण ठेचलंय, अजून काय काय ठेचायचंय दादा?
हो.
एवढंच आहे ना?
आता ल- एवढंच त्याच्यात.
मला नाही ठेचणार ना नंतर.
<laughs> नाही नाही,
केवढे केवढे लागणार आहेत लसूण आपल्याला?
झाले आता एवढेच.
माशापेक्षा लसूण जास्त नको.
नाही, लसूण माशात लसूण लागतो, तर मासा वयस लागतो ना, मग लसूण टाकले की ते जरासा वास मोडतो त्याचा.
हा हा, वास मरतो, बरोबर.
हा हा
हा बरोबर बरोबर. ते जरा तेल स्प्रेड करतो म्हणजे कुठे चिकटणार नाही लसूण बिसून.
हा. बघू टाकून एक सापला का? नाही,
अजून झालं नाही. यात फोडणीत आपण फक्त लसूणच वापरतोय का?
लसूणच वापरताय, कांदा नाही वापरत ना याच्यात.
कांदा वगैरे नाही? टोमॅटो वगैरे का ते?
नाही, आता टोमॅटो आणायला आम्ही कुठे जाणार, गावाकडे राहतो, आमच्याकडे आम्ही आणून ठेवतो, टोमॅटो खराब होत आहेत.
हा ते पण आहे. हो हा हा बरोबर.
मग
मग कांदा का नाही टाकत आपण ह्याच्यात?
कांदा नाही टाकत, लसूणच टाकतो, तो वयस लागतो ना मासा, मग वयस मोडण्यासाठी आपण जास्त लसूण टाकतो त्याच्यात, कांदा नाही टाकत.
अच्छा, कांदा नाही टाकत.
हम्म.
हा बरोबर बरोबर. बाकी मसाले आपण टाकू सगळे, हळद बिळद सगळं टाकणार.
हम्म. हो.
हे मासे टाकू का?
हा, मासे टाकून घ्या.
आता काय मसाले तुझ्या हिशोबाने टाक.
हो, टाकून घेतो मासे.
हम्म, हम्म.
लाल तिखट, हळद आणि मीठ, बास एवढंच.
मीठ
आणि थोडस मीठ, थोडस हलवून घ्यायला लागेल ना,
मीठ. हम्म.
ते शिजतील आणि मस्तपैकी आम्ही तेवढेच मासे खाणार आहोत आज. भाकरी वगैरे काही नाहीये, नुसते मासे, प्युअर प्रोटीन.
हा, नाही, असेच करतो आम्ही. फिरायला आलो ना इकडे, तुम्ही कसं जी तिकडे शहरात जाता फिरायला इकडे तिकडे, आम्ही असं जंगलात येतो फिरायला, असे मासे बिसे पकडतो, पण तिकडेच बसून असे खायचे.
हा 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 आणि हा, हे असे मासे मला शहरात मिळणार नाहीत ना,
नाही नाही, हे शहरात नाही मिळत, डोंगरातच असं नदींनाच मिळतं ते.
हे फक्त या डोंगरातच मिळतात. शहरात कसं की मला मार्केटमध्ये जा, मासे घ्या, ते घरी आणा, त्याला मॅरिनेट करा, ते ते करा, सगळं ते तळा, ते जे काय त्याचं होतं ते होतं.
हो हो,
हे मासे म्हणजे इकडून पकडले, डायरेक्ट टाकले, ते केलं, डन.
डायरेक्ट टाकले.
हा, सोपं आहे खूप,
तुम्हाला सगळ्या गोष्टी विकत आणायला लागतात, आम्हाला इकडे वळायला येऊन पण फुकट भेटतात Ranbhajya हे ते फुकट भेटते आम्हाला, तुम्हाला विकत आणावं लागते.
फुकट मिळतं. हो, सगळं फुकट आहे. हो ना. माझ्या मते झाली आहे भाजी. हा, चला मग गॅस बंद करूया.
हो, झाले झाले झाले.
चला, आता खाण्याची वेळ आलेली आहे.
हम्म.
ज्या वेळेची वाट आम्ही खूप दिवसभर बघत असतो ती वेळ आता आलेली आहे.
हम्म.
खाऊन घेऊया. हा, चला
हम्म. पळसाच्या पानात खायचा, पळसाच्या पानात खातो आम्ही, पळसाच्या पानावर टाकून.
कुठ चला पळस पळसाच्या पानात, चला पळसाच्या पानात खाऊया, वेगळा एक्सपिरियन्स.
हो, चाल चाल.
चला गाईज, मुऱ्या पकडता पकडता संध्याकाळ झालेली आहे आणि त्यांना बनवता बनवता रात्र झालेली आहे. आता खूप भूक लागली, आम्ही ताबडतोब आता खाऊन घेतो. चला, ते अप्रतिम आहे. वा वा वा, असा मासाच खाल्ला नाही मी कधी.
मुऱ्यांची नाही, मुऱ्यांची चवच वेगळी.
हो, वेगळीच चव आहे त्यांची त्यांची एक. आणि त्यात फोडणी पण मस्त लागली आज.
या संत वाहणाऱ्या नदीकिनारी भाजी बनवून खाणं म्हणजे बकेट लिस्टमधलं एक विश पूर्ण झाल्यासारखं वाटलं. जणू काही हे सगळं आधीच नियतीने प्लॅन करून ठेवलं होतं. तर मग अशाच एका भाजीसोबत पुन्हा भेटू पुढच्या रानभाज्याच्या एपिसोडमध्ये.